सत्कर्माचं फळ काय? जे आता आपण सत्कर्म करतोय ना सगळेजण मिळून, त्याचं फळ काय माहिती का आपल्याला? त्याचं फळ आहे पुण्य. म्हणून माऊली सांगते, पुण्याची गणना कोण करी, कधी? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण. हे सत्कर्माचं फळ. सत्कर्म म्हणजे काय मी सांगितलं आपल्याला. काय म्हणजे सत्कर्म? कथा ऐकणे, कीर्तन ऐकणे, प्रवचन ऐकणे, नामस्मरण करणे, हे सत्कर्म आहे. त्याचं फळ पुण्य आहे. आणि निषिद्ध कर्म करणे याचं फळ पाप आहे. आणि जाणून बुजून निषिद्ध कर्म करणे, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जाणून बुजून, अहो चला भागवत कथा आहे, चला खातगावला एकाने सांगितलं चला भागवत कथा आहे, काय लांब नाही, आज पाऊस पण नाही, चला जाऊ. कशाला जाता तिथे? समजा पाऊस आला तर आणि आपण भिजलो तर मग तिथे व्यवस्था आहे का, मग तिथे नंतर काही आहे का? तर ते बिचारे चांगले निघाले स्कूटरवर. त्याचं कारण हे आम्हाला भेटले होते बरं का, त्यांना आम्ही हात दिला, अहो महाराज चला. मग ह्यांनी जी स्कूटरची यांची बाईक जी जोरात जी हाणली तर आमच्या पुढे झाले. पुंडलिक कुठे भेटले होते तुम्ही? असते गावला ना का खातगावला? नवसारीला. हा, नवसारीला भेटले होते. थोड्या मित्राबरोबर बोलत होते हे. आमची स्कूटर तिथून पास झाली. मी म्हटलं माऊली चला. त्यांनी बघितलं, अरे महाराज चालले रिक्षाने. जे त्या मित्राला काय एक दोन सेकंद बोलले आणि जी बाईक हाणली त्यांनी जोरात माझ्या पुढेच. सांगण्याचं तात्पर्य, महापापाचं फळ म्हणजे नरक, एवढं लक्षात.